बांधवांनो, आपल्याला काही फार मी आपला वेळ घेणार नाही, पण आपल्याला सांगू इच्छितो की उद्धव साहेब हे बाळासाहेब ठाकरे ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये हिंदू हृदय सम्राट ही पदवी मिळवलेली आहे आणि ती काही उगीच्या उगीच नाही मिळवलेली आहे. एका काळामध्ये शिवसेनेची स्थापना हे रंजले गांजले हे गोरगरीब जनता माय मावल्या याचं रक्षणासाठी ही सुरुवात केलेली ही एक संघटना होती आणि याच्यावर अन्याय होऊ नये म्हणून हा एवढा प्रसार केला आणि त्याचाच वारसा आज हे पुढे घेऊन जात आहे. बांधवांनो, जर पाहायला गेलं तर ज्या ज्या लोकांची लायकी होती का, ज्या बाळासाहेबांनी मोठे माणसं केले, थोडं आपल्या समोरचे माणसं आहेत, काही लई लांबची गोष्ट नाही आहे. एक वीस वर्षाखाली पंचवीस वर्षाखाली हे जे काही मातब्बर मंडळी आज आपल्या उद्धव साहेबाला बैमान होऊन इकडे तिकडे गेलेली आहे, हे कोण होते अगोदर जरा विचार करून बघा. याची ऐपत काय होती, याची लायकी काय होती आणि बाळासाहेबाच्या आशीर्वादानं, उद्धव साहेबाच्या आशीर्वादानं हे इतके मोठे गडगंज लोक झाले आणि आज तेच गुरगुर करतायत. कमाल आहे, तेच लोक आज उलटून बोलतायत. हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि थांबवलं पाहिजे. ते आपण आम्ही तुम्ही सर्वजण मिळून करायचं काम आहे. उद्धव साहेब हे पूर्ण महाराष्ट्राभर पिंजून काढत आहेत, पण आपण सुद्धा या अशा माणसाची मनोवृत्ती तिथल्या तिथं दाबली पाहिजे. आज या हिंगोलीमध्ये आपल्या कळमनुरीमध्ये काय नंगानाच चालला आपण सगळेजण पाहत आहोत. अशा माणसाला जर आपण पुढं नेलं तर माझं म्हणणं आपलं तर कसं आहे धकल, पण येणारी पिढी आपलेच मा आपलेच जे लेकरबाळ असतील त्याच्यासाठी फार अवघड होऊन बसलंय. हे असे जर हुकुमशाही जर निर्माण होऊ लागली, जर असे आपल्या शेतकऱ्याला जर न परवडणारी शेती, ही महागाई, ही बेरोजगारी हे जर कुठंतरी संपवायची असेल, कुठंतरी आपल्याला याच्यावर आवाज उठवायचा असेल तर ते राईट टाइम म्हणजे आता हे आपलं दोन हजार चोवीसचं इलेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये आपण जर हात नाही दाखवला तर आपल्या इतकं दुर्दैव आपलंच असेल. बांधवांनो, आपल्यासाठी आपला हे माणूस इतका झटत आहे, रात्राचा दिवस करत आहे, त्याची तब्येत जरी ठीक नसली तरी एक एक विधानसभा पिंजून काढत आहेत, ते तुमच्या आमच्यासाठी चाललंय. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या कुटुंब प्रमुखाची साथ द्यावी अशी आपल्याला सगळ्याला हात जोडून कळकळीची विनंती करतो. आणि आज मी काय आपल्यामध्ये जास्त बोलणार नाही, पण आपल्या सगळ्यातर्फे माझे असं मत आहे की आपण उद्धव साहेबाला सांगितलं पाहिजे की हिंगोलीची सीट आपण काढणार का नाही, काढणार का नाही? साहेब, आमच्याकडं इच्छुक असतो असेल आम्ही दोघं दोघं तिघं जण, पण तुम्ही जे कोणी उमेदवार देशाल त्याला आम्ही भरपूर मताने इथून निवडून आणू एवढं आपल्याला मी आश्वासन देतो. आपल्या सगळ्या मंडळीच्या तर्फे आपल्याला हे सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद साहेब. यानंतर साहेबांचा यथोचित सन्मान तद्वतच कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय डॉक्टर संतोषराव टारफे साहेब यांना विनंती आहे की अगदी थोडक्यात आपण संबोधित करायचं आहे.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर Balasaheb ambeskar, आज आपल्या या कळमनुरीमध्ये प्रथमच आपले कुटुंब प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांचं आगमन झालं. त्यासोबत आलेले Sanjay raut साहेब, दानवे साहेब, नार्वेकर साहेब, आपले संपर्क प्रमुख थोरात साहेब, उपस्थित सर्व मंचावरील सर्व मान्यवर साहेब, आपलं सर्वप्रथम आम्ही कळमनुरी मतदारसंघामध्ये आपलं स्वागत करतो. मी इथं काय राज्याचं बोलणार नाही, देशाचा बोलणार नाही. आमचा विषय खरं म्हणलं तर कळमनुरी विधानसभा आहे. ज्या गद्दाराने आपल्याला धोका दिला, एका रात्रीत पलटी मारली, अक्षरशः कितीतरी ररडा त्या वाळूचोर, त्या मटका किंगच्या आता या कळमनुरी मतदारसंघातून आम्हाला हद्दपार करायचा आहे. आणि यामध्ये तुमचा आम तुमचा आशीर्वाद आम्हाला पाहायचा. खरं म्हणलं तर या मतदारसंघामध्ये चांगले आमदार जे आमदार झाले ते नावलौकिक करणारे होते, परंतु या दोन हजार एकोणीसमध्ये ही प्रथा मोडली आणि या गदाराचा जन्म इथं झाला. खरं म्हणलं तर आम्ही पाहिलं, आज आमच्या इथले ग्रामीण भागातले लोक असतील, कोणता उद्योगधंदा आला नाही, कोणत्या आमचा पीक विमा व्यवस्थित मिळाला नाही, परंतु आज जर आपण पाहिलं, चौकशी केली तर प्रत्येक गावामध्ये मटक्याचं एक दुकान सुरू झालं, दारूचे अड्डे सुरू झाले आणि त्यामुळं अशा या माणसाला आपण तडीपार तर केलं पाहिजे, परंतु या येणाऱ्या काळामध्ये त्याला घरी घरी सुद्धा बसवायचं. आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये सर्व लोकांचं साथ आपल्याला पाहिजे. आपण जो विश्वास आमच्यावर दाखवला, मग येणारी विधानसभा असेल, लोकसभा असेल, या ठिकाणी जो आपण उमेदवार दिसाल तो आम्ही मोठ्या फरकाने, मोठ्या मताने आपण निवडून आणू. ही खरी म्हणलं तर आपल्याला आमच्याकडून भेटच राहील. आणि अशा प्रकारे आपला या या कार्यक्रमाच्या नियोजनाच्या निमित्तानं आपण इथं आलात, या मतदारसंघामध्ये परत आपलं आमचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर माननीय विरोधी पक्ष नेते
सन्माननीय विरोधी पक्ष नेते विधान परिषद सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांना या ठिकाणी विनंती आहे की आपल्या कणखर शब्दामध्ये आणि अभ्यासपूर्ण वाणीने या ठिकाणी आपण संबोधित करायचं आहे, अशी आपणास या ठिकाणी विनंती आहे. विधान परिषद असो किंवा महाराष्ट्र असो, महाराष्ट्र पिंजून काढत असताना सन्माननीय अंबादासजी दानवे साहेब यांची भूमिका आणि सातत्यानं त्यांचा विचार आचार आपल्या पक्षासाठी शिवसेनेसाठी सातत्यानं महत्त्वपूर्ण राहिलेला आहे आणि म्हणून त्यांना मी या ठिकाणी विनंती करतो की या कुटु कुटुंब संवाद सभेच्या निमित्ताने आपण संबोधित करायचं आहे, अशी आपणास या ठिकाणी विनंती आहे. सन्माननीय दानवे साहेब.
चष्मा पडला. हे चालू आहे ना? महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी, सह्याद्रीचा जाणता राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना. बोलू नका नाही, ए बोलू नका बाबा, मोबाईल तिकडे जा. आजच्या या सभेस मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी काम केलेलं आपले पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, शिवसेनेचे खासदार माननीय संजयजी राऊत साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर डॉक्टर जयप्रकाशजी मुंदडा, नागेश पाटील आष्टीकर, बबनरावजी थोरात, सुभाषरावजी वानखेडे, विनायकजी भिसे, एकनाथजी पवार, संतोषजी देवकर.